येत्या बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये भारतीय जनता पार्टी, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि त्यांच्या सर्व हिंदुत्ववादी संघटना अत्यंत उत्साहानं रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतायत. देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे कार्यकर्ते एक प्रकारचं राममय वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. गावोगावी जाऊन नागरिकांच्या घराघरापर्यंत अक्षदा पोहोचवत आहेत. अतिशय चांगलं आणि धार्मिक वातावरण आहे. पण दुसरीकडे मात्र ज्या हिंदू धर्मामध्ये ज्या प्रमुख चार पीठाला अत्यंत मोठं महत्व आहे किंवा हिंदू धर्माचे ते अखेरची पीठ, अखेरची मठ समजली जातात, ते चारही शंकराचार्य अत्यंत नाराज आहेत. केवळ नाराजच नाहीत, अत्यंत दुःखी आहेत. केवळ दुःखीच नाही, अत्यंत चिंतेत आहेत. आणि उद्याचा हा जो बावीस तारखेचा सोहळा आहे अयोध्येतला, हा चुकीचा आहे असं त्यांचं ठाम मत आहे. आणि पूर्णपणे ते आता मोदीजींचा आणि भारतीय जनता पार्टीच्या या सर्व कार्यकर्त्यांचा निषेध करण्यापर्यंत हा प्रकार आणि समोर आलेला आहे. त्यावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, हिंदू धर्माची पुनर्स्थापनाच मुळात आदी शंकराचार्याने केली असं आपण मानतो. आणि त्यानंतरची राज्यातली, देशातली जी चार दिशेला असणारी चार पीठं आहेत, ज्याला आपण शारदा पीठ, पुरी पीठ, बद्रीनाथ पीठ आणि शृंगेरी पीठ असं मानतो. तर या चारही पीठाच्या चारही अत्यंत विद्वान अशा आणि ज्यांना हिंदू धर्माचाच नव्हे तर संपूर्ण शास्त्राचा, पूर्णपणे धर्मशास्त्राचा अभ्यास असलेली मंडळी असं सांगते की बावीस तारखेला काही चुकीचं होत आहे. बावीस तारखेला साजरा होणारा हा जो सोहळा आहे हा धर्माला, संस्कृतीला, शास्त्राला धरून नाही, हा केवळ भारतीय जनता पार्टीचा एक राजकीय इव्हेंट आहे. आणि त्याची अनेक कारणं ते ही सगळी मंडळी आणि देशातली संत मंडळी बघा, जी ज्या मंडळीने एकेकाळी भारतीय जनता पार्टीला narendramodi साहेबांना डोक्यावर घेतलं होतं आणि ही सगळी संत मंडळी रस्त्यावर येऊन हिंदू धर्माच्या रक्षणासाठी मोदीजींना निवडून दिलं पाहिजे, त्यांच्या भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं पाहिजे असं सांगत होती. हीच संत मंडळी, हीच श्रेष्ठ मंडळी आज अगदी कॅमेरासमोर येऊन जाहीरपणानं अत्यंत रोखठोक आणि कडव्या शब्दामध्ये हे आता सांगायला लागलेली आहे की मोदीजी चुकीचं करतायत, धर्मशास्त्राच्या विरोधामध्ये जाऊन केवळ आपल्या राजकीय फायद्यासाठी, केवळ आपल्या निवडणुकीच्या फायद्यासाठी त्यांनी अशा पद्धतीचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, ज्या कार्यक्रमाचं आयोजन हे हिंदू धर्मशास्त्राला धरून नाही अशा प्रकारचा आरोप त्यांनी करतात. पहिला मुद्दा हा आहे की उद्याची जी बावीस तारीख आहे ही बावीस तारखेला मुहूर्तच नाही अशा प्रकारचा दावा ही चारही शंकराचार्य किंवा हे चारही पीठाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्यांचं तसं त्यांचं पुढे म्हणणं असं आहे की पौष महिना हा शुभकार्यासाठी अत्यंत अशुभ महिना मानला जातो आणि हिंदू संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मामध्ये पौष महिन्यामध्ये कुठलंही शुभकार्य केलं जात नाही. आपल्याला लग्न करत नाही तिथपर्यंत माहित होतं, परंतु कुठलाही धार्मिक महत्वाचा विधी जसं की कलशारोहण समारंभ किंवा मंदिराची स्थापना किंवा प्राणप्रतिष्ठा वगैरे, तिथल्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा वगैरे असले अत्यंत महत्वाचे असलेले कार्यक्रम पौष महिन्यामध्ये साजरे केले जात नाहीत, ते अशुभ मानले जातात. आणि पौष महिन्यामध्ये साजरे केलेल्या कार्यक्रमामध्ये एका तर शंकराचार्यांनी इतर असा दावा केलेला आहे की आपण सगळ्यांनी वाचला असेल किंवा काही साधूंचाही असा दावा आहे की या महिन्यामध्ये जर अशा पद्धतीचं काम केलं तर ते फायदे देण्याऐवजी तोटे देणार असतं, म्हणजे नुकसान करणार असतं, अशा प्रकारचा आरोप या संत मंडळीने, या सज्जन मंडळीने केलेला आहे. शिवाय मंदिराचं बांधकाम अपूर्ण आहे. या मंदिराचा अजून बांधकामच पूर्ण झालं नाही, तर आणखीन एक वर्ष लागण्याची शक्यता आहे. ते मंदिर पूर्ण म्हटलं जातं ज्या मंदिराचा कळस किंवा कलश पूर्णपणे उभा केला जातो किंवा बांधला जातो आणि कलशाचं बांधकाम झाल्यानंतरच मंदिरामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून पुन्हा कलशाचं बांधकाम करण्यासाठी त्या मंदिराच्या वर कुठल्या कामगाराला, कर्मचाऱ्याला, कारागिराला, मजदुराला चढता येत नाही. आणि असं जर चढलं कुणी कलशाचं बांधकाम करण्याच्या हेतून, शिखराचं बांधकाम करण्याच्या हेतून, तर परमेश्वराच्या देवाच्या डोक्यावर पाय दिले अशा प्रकारचं पाप होतं. असं ही सगळी हिंदूंची संस्कृती, हिंदूंचे धर्मशास्त्र सांगतात. परंतु मोदीजींनी हा सगळा प्रकार बाजूला ठेवून बावीस तारीख काढलेली आहे, कारण त्यांना आता लोकसभा निवडणुकीला सामोरं जायचं आहे. आता बावीस तारीख संपल्यानंतर लगेच दुसऱ्या महिन्यामध्ये लोकसभेची आचारसंहिता येणार आहे आणि मग लोकसभेची जेव्हा आचारसंहिता जाहीर होईल तेव्हा मोदीजींना त्याचं उद्घाटन करता येणार नाही. ही सगळी संत मंडळी दररोज टीव्हीच्या समोर, चॅनलच्या समोर, मीडियाच्या समोर येऊन सांगते की मुळात मोदीजींना अशा प्रकारचा प्राणप्रतिष्ठा आपल्या हाताने करण्याचा अधिकारच नाही, अशा प्रकारचा दावाही काही मंडळी करतायत. कारण प्रभू रामचंद्र अत्यंत सत्यवचनी होते आणि मोदीजी ते तसे आहेत का, असा प्रश्नचिन्ह काही मंडळी निर्माण करतात. काही मंडळींना असं वाटतं की प्राणप्रतिष्ठा ही सपत्नीक झाली पाहिजे, म्हणजे मोदीजी आणि त्यांच्या पत्नीने एकत्र येऊन ती प्राणप्रतिष्ठा केली पाहिजे तरच ती पूर्णत्वाला जाते. पत्नी जिवंत असताना अशा पद्धतीने तिला दूर ठेवून एकट्याने पूजा करणे किंवा एकट्याच्या हाताने प्राणप्रतिष्ठा करणे हे गैर आहे, असंही काही संतांचं, काही सज्जनांचं मत आहे. तर दुसरीकडं असा जो सोहळा आहे, अशी जी प्राणप्रतिष्ठा आहे, ही प्राणप्रतिष्ठा देशातल्या सर्वात अत्यंत पवित्र असलेल्या, अत्यंत विद्वान असलेल्या, धर्मशास्त्रामध्ये पारंगत असलेल्या, वेदशास्त्र संपन्न असलेल्या वेदमूर्तीच्या, ज्ञानमूर्तीच्या हातनं अशा पद्धतीची प्राणप्रतिष्ठा झाली पाहिजे. आणि या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील, ही सगळी मंडळी पहिल्या रांगेमध्ये उपस्थित राहिली तर कसल्याही प्रकारचा कोणाचा ऑब्जेक्शन नाही किंवा कोणाचा आक्षेप नाही. परंतु यांच्याच हातनं प्राणप्रतिष्ठा ही गोष्ट, आणि तीही रामलल्लाची किंवा प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, ही गोष्ट देशामध्ये अनेकांना आता म्हणजे खटकते की काहीतरी चुकीचं चाललंय, अशा प्रकारचा भाव संपूर्ण देशामध्ये निर्माण झालेला आहे. आणि आता सगळी संत मंडळी अशा प्रकारचा निर्धार करतायत की कुठल्याही परिस्थितीमध्ये आता पुढे आलं पाहिजे, कारण हिंदू धर्माच्या मुळावरच घाव घालायला आता मोदीजी मागे पुढे पाहत नाहीत आणि त्यांनी या माध्यमातून घातलाच आहे. त्यामुळे संत या संतांमध्ये किंवा जेवढे म्हणून पीठाचार्य आहेत, मठाचार्य आहेत, जगद्गुरु आहेत, महामंडलेश्वर आहेत, मंडलेश्वर आहेत, ही सगळी मंडळी आता मोदीजींच्या या सगळ्या प्रकारावर देशभरातली अत्यंत संताप व्यक्त करत आहे किंवा या सगळ्या प्रकाराचा निषेध करीत आहे. मात्र या गोष्टीकडे भारतीय जनता पार्टी थोडे लक्ष घालत नाही. मोदीजी आणि मोदीजींची पार्टी काय खरं काय खोटं असलं काही तपासत कधी बसत नसते किंवा कोणाचा विचारही ती करत नसते. संत काय म्हणतात, पीठाचार्य काय म्हणतात, मठाचार्य काय म्हणतात किंवा शंकराचार्य काय म्हणतात, याच्यापेक्षा सुद्धा मोदीजी काय म्हणतात हे सर्वात महत्वाचं असतं. कारण मोदीजी या सगळ्या शंकराचार्यापेक्षा सुद्धा भारतीय जनता पार्टीला, त्यांच्या विचाराच्या कार्यकर्त्याला, त्यांच्या सगळ्या मातृसंस्थाला हे सगळे मोठे वाटतात. कारण सत्ताधीश हा कुठल्याही सत्पुरुषापेक्षा, कुठल्याही संतापेक्षा, कुठल्याही वेदशास्त्र संपन्न व्यक्तीपेक्षा, ज्ञानी व्यक्तीपेक्षा सत्ताधीश हा केव्हाही मोठाच असतो. म्हणून भारतीय जनता पार्टीला हे काही गैर वाटत नाही. पौष महिन्यातली बावीस तारीख हे त्याच्यासाठी अत्यंत पवित्र असणारी तारीख ते मानतात. आणि जल्लोषामध्ये संपूर्ण देशामध्ये राममय वातावरण, भावनिक वातावरण निर्माण करून देशातले जे महत्वाचे प्रश्न आहेत, देशातल्या ज्या महत्वाच्या समस्या आहेत, या सर्व समस्या बाजूला ठेवून लोकांची लोकांच्या मनामध्ये केवळ भावनिक वातावरण निर्माण करायचं आणि एकदा धार्मिक भावना एखाद्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये निर्माण करण्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या राजकीय पक्षाला यश आलं तर त्याचा मेंदू हरण करण्याची जी कला आहे ती कला सुद्धा त्या राजकीय पक्षाकडे असते. आणि म्हणून आता देशातल्या सगळ्या लोकांच्या धार्मिक भावना चेतवून, धार्मिक भावनेला उजाळा देऊन किंवा धार्मिक भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण करून देशाच्या मूळ प्रश्नांपासून त्यांचं लक्ष विचलित करण्याचं किंवा त्यांच्या डोक्यात असलेल्या मेंदूचं एक प्रकारे हरण करण्याचं काम सध्या भारतीय जनता पार्टी करते. खरं म्हणजे कौतुक या गोष्टीचं केलं पाहिजे की चारही पीठाचे शंकराचार्य, चारही दिशेचे, चारही मठाचे शंकराचार्य अत्यंत महत्वाचे, अत्यंत पवित्र असे ते मठ आपण समजतो किंवा या शंकराचार्याच्या चारही पीठांना आपण खूप हिंदू धर्मामध्ये आणि संस्कृतीमध्ये मानाचं आणि महत्वाचं स्थान देत असतो. अशी मंडळी मोदींपुढे झुकली नाहीत, भारतीय जनता पार्टीपुढे झुकली नाही, देशाच्या गृहमंत्र्यापुढे झुकली नाही. धर्माला वाचवण्यासाठी, धर्माच्या परंपरेला वाचवण्यासाठी, धर्माच्या पावित्र्याला वाचवण्यासाठी, धर्माच्या ध्येयाला वाचवण्यासाठी ही मंडळी पुढे आली आणि चुकीचं चाललंय असं ठामपणाने त्यांनी या घटनेच्या बाबतीत म्हटलं. शंकराचार्यांनी अशा प्रकारचं भाष्य केल्यामुळं बावीस तारखेचा सोहळा रद्द होणार आहे असं थोडंच आहे. तो रद्द होणार नाही, तो सोहळा तर ठणकावून होणारच आहे. शंकराचार्याची दखल मोदी काही घेणार नाहीत, त्यांना काही फार त्यांचं काही वाटतही नाही किंवा त्याबद्दल त्यांनी तसं एखादं स्टेटमेंट सुद्धा त्यांनी केलेलं नाही, ते करणारही नाही. कारण मोदीजींनी दखल घ्यावी एवढी मोठी महत्वाची गोष्ट नाही असं त्यांना वाटतं. परंतु इतिहास मात्र जेव्हा या देशाचा आजच्या घडीचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा इतिहासामध्ये या चारही शंकराचार्यांचं आणि या शंकराचार्याच्या चारही मठाच्या अधिपत्याखाली असलेल्या तमाम संतांची नोंद इतिहासाला घ्यावी लागेल. कारण मोदीजींना न घाबरता या चारही पीठाच्या शंकराचार्यांनी अयोध्येला न जाण्याचा निर्णय घेतला आणि हे काहीतरी चुकीचं आहे असं ठामपणे बोलण्याची हिंमत या काळामध्ये त्यांनी केली. ज्या काळामध्ये अं नव्याण्णव टक्के पत्रकार सुद्धा काही बोलत नाहीत, अशा काळामध्ये अनेक चॅनलवाले सुद्धा आपापल्या तोंडावर अगदी पट्ट्या बांधून जे लिहून दिले तेवढंच वाचतात. अशा काळामध्ये जर हे शंकराचार्य बोलत असतील, प्रभावीपणानं बोलत असतील, ठामपणानं बोलत असतील, हे चुकीचं चाललंय असं जर म्हणत असतील तर त्यांची दखल घेतली पाहिजे, त्यांची नोंद इतिहास तर घेणारच आहे. आपण सर्वांनी सुद्धा अशा गोष्टीची दखल घेतली पाहिजे. आणि रामलल्लाचं महत्व जेवढं भारतीय जनता पार्टीला आहे तेवढं तुम्हा आम्हा सर्वांनाच आहे. हा कार्यक्रम जर रामनवमीच्या शुभ दिवशी झाला असता तर अत्यंत आनंदानं आपण सगळेजण या सोहळ्यामध्ये सहभागी झालो असतो. परंतु मोदीजीच्या मनात जो दिवस येतो तोच दिवस शुभ असतो. मग तो पौष महिना असला काय, ती पौर्णिमा असली काय, ती अमावस्या असली काय, त्यांना जे वाटतं तेच योग्य असतं. आणि म्हणून महा आपला देशाचा हा पंतप्रधान, आपला हा नेता, आपल्या सर्वांचा आपला नेता आता जो ठरवेल तेच बरोबर आहे म्हणण्याची परंपरा सध्या देशामध्ये सुरू आहे. आणि अशा काळामध्ये या चार पीठाच्या शंकराचार्यांनी आपला जो विरोध नोंदवलाय आणि या कार्यक्रमाला न जाण्याचा जो त्यांनी निर्णय घेतलाय त्याची दखल आपल्याला घ्यायची आहे, त्याची नोंद आपल्याला ठेवायची आहे की सत्तेपुढं या देशातले चारही पीठ झुकली नाहीत. ही अत्यंत महत्वाची घटना आहे आणि या घटनेची नोंद ठेवणं आपल्या मनामध्ये, आपल्या हृदयामध्ये आणि इतिहासामध्ये अत्यंत महत्वाचं आहे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.